काय झाले माहिती आहे का, प्रॉब्लेम्स यायला चालू झाले की एका मागोमाग एक असे हे यायला चालूच होतात. आणि ते तरी काय माझे घरचे पाहुणे आल्यासारखे ना सारखं सारखं येत राहतात. तर आता काय झालं माहिती आहे का, नवीन एक प्रॉब्लेम माझ्यासमोर उभं राहिला आहे. तो म्हणजे शनिवारी मी चार्जिंगची माझी गाडी जी आहे ती कामाला सोडली होती, सर्व्हिसिंगला सोडली होती. काम म्हणजे असं काही नाही, कारण की आत्ताच किती चार महिने काहीतरी झाले मी गाडी घेऊन. ओके, काल एकादशी होती, मस्तपैकी मुलगा आणि मिस्टर दोघंजण पंढरपूरला जाऊन वगैरे आले. आणि आज आम्हाला छान अशी बातमी मिळाली. आज आणायची होती ना, म्हटलं काम वगैरे झालं असेल, बेसिक असतं ना चेकअप चेकअप वगैरे, तर झालं असेल म्हणून सकाळी कॉल केला. आणि मग त्यांनी सांगितलं, मस्तपैकी गुड न्यूज दिली, ती म्हणजे की तुमच्या गाडीची बॅटरी आहे ती गेलेली आहे, तर आणि त्याची प्राईज आहे चौसष्ट हजार रुपये. तर ओके, तर असा हा छानसा सुखद धक्का दिल्यासारखं ना सकाळी सकाळी दिला, त्याच्यामुळं मूड थोडा ऑफच झाला सगळ्यांचाच. तशी ना ती आम्हाला जी बॅटरी आहे ना ती वॉरंटीमध्ये आहे, त्यांच्याकडून कंपनीकडून मिळेलच, पण गाडी मिळायला किती दिवस लागतील हे काय माहिती नाही. कारण की बॅटरी आता ऑर्डर करणार, त्याच्यानंतर ती बॅटरी येणार, मग गाडीला फिट करणार, <laughs> मग आम्हाला देणार. हे ना अशी प्रोसेस खाऊ ही मला वाटते आता आठ दिवस तरी निघून जातील. त्याच्यामुळं आज ना म्हटलं तुम्हाला पण सांगूया, माझे ना प्रॉब्लेम संपायचे काय नाव घेत नाहीत खरंच. करायचं काय, क बहुतेक ना कुणीतरी माझ्या घरावरती ना लिंबूवाचं पोतच फिरवलं, एक लिंबू नाही पूर्ण पोतं फिरवले वाटतं, त्याच्यामुळे एकामागोमाग एक असे प्रॉब्लेम्स येत राहत आहेत. पण काही हरकत नाही, shubhangi Chavan भिणाऱ्यापैकी नाही आहे, प्रॉब्लेम्स सॉल्व्ह होतील. आणि जर प्रॉब्लेम्स लाईफमध्ये आलेच नाही तर लाईफ कसली ना, नुसतं चांगले चांगले प्रसंग येत राहिले तर. तर म्हणून ना मी आज सकाळपासून विचार करत होते, म्हणजे जेव्हा मला वाटते साडेनऊच्या दरम्यान आम्ही फोन केला होता की आज गाडी भेटेल का, थोडं काम आहे, बाहेर जायचं वगैरे आहे असं सांगितलं त्यांना. तर ते बोलले नाही नाही गाडीचं नाव काढू नका, असा असा प्रॉब्लेम झाला आहे. म्हटलं छान. तर त्याच्यामुळं म्हटलं तुम्हाला पण सांगू, कोणी लिंबवाचं पोतं फिरवलं आहे त्याचं पोतं त्यालाच रिटर्नमध्ये भेटू दे. तर असं होतं बघा, म्हणजे अपेक्षा केलेली नसती एखाद्या गोष्टीची ना, ते अशा घडून जातात खरंच. हा आले, चलो नवरोबा बोलवत आहेत.